Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात उद्या होणार धमाका, पहा थेट स्ट्रॉंग रूमच्या बाहेरून. कशी असणार मतदान प्रक्रिया, काय म्हणाले निवडणूक निर्णय अधिकारी?
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
खरं तर विटा नगरपालिकेच्या 13 प्रभागांसाठी या ठिकाणी ही मतप्रक्रिया पार पडली होती आणि उद्या दिनांक 21 रोजी काय निकाल असणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. आता जर बघितलं तर आपण विटा बळवंत महाविद्यालयाच्या पटांगणावर आलो होता आणि या ठिकाणी समोर ही स्ट्रॉंग रूम आहे. या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी देखील आहेत, प्रशासनाचे अनेक लोक आहेत, पोलीस प्रशासनाचे लोक आहेत. या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या आत आणि बाहेर CCTV कॅमेराचं देखील लक्ष आहे आणि उद्या 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अवघ्या 2 तासातच या ठिकाणी निकाल आहे तो स्पष्ट होणार आहे. 13 प्रभागांमध्ये या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली होती आणि जवळपास 13 टेबलवर या ठिकाणी ही मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. जवळपास 4 फेऱ्या होतील असं यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी सांगितलेलं आहे. तरी प्रतीक्षा आहे उद्या 10 वाजता विटा नगरपालिकेचा काय निकाल असणार आणि कोण या ठिकाणी बाजी मारणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita. उद्या दिनांक 21 रोजी निकाल आहे आणि याची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल सर आहेत. सर, कसा असणार उद्या?
उद्या सकाळी 10 वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. सुरुवातीला ओथ म्हणजे शपथ घेतली जाईल गोपनीयतेची. त्यानंतर आपण राऊंड सुरू करणार आहोत. आपण आता मतमोजणीसाठी 13 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागासाठी एक असे 13 टेबल लावलेले आहेत. त्या प्रभागातील जे मशीन असतील ते त्या त्या टेबलवर येतील आणि आपल्याकडे 10 प्रभाग असे आहेत की जिथे 4 मतदान केंद्र होते, बूथ होते, मग तिथे 4 राऊंड होतील आणि 3 मतदान प्रभाग असे आहेत की जिथे 3 बूथ होते, तिथे 3 मशीन येतील. अशा प्रकारे मतमोजणी प्रक्रिया पार पडेल.
किती वाजता साधारण सुरुवात होईल?
10 वाजता आपण सुरुवात करणार आहोत शपथ घेऊन गोपनीयतेची आणि त्यानंतर मग आपण राऊंड आहे जोपर्यंत प्रक्रिया संपत नाही तोपर्यंत व्यवस्थित प्रक्रिया पार पाडणार आहोत.
साधारण किती वेळ लागेल प्रक्रिया संपायला, किती वाजेपर्यंत?
अत्यंत बारकाईने मॅन्युअल टॅब्युलेशन आणि जे मशीनवरचं कॅल्क्युलेशन दोन्ही बघूनच मग मत मोजणी डिक्लेअर केली जाईल. त्यामुळं शांततेने प्रक्रिया पार पाडण्याचा आमचा मानस आहे, कुठली गडबड गोंधळ न करता. त्यामुळे वेळेत पूर्ण होईल अशी आम्ही दक्षता घेऊ.
2 तारखेपासून या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली. आज जर बघितलं तर स्ट्रॉंग रूम इथं कडककोट बंदोबस्तात प्रशासनाच्या लोकांनी तुम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे.
स्ट्रॉंग रूमचा अत्यंत चांगला बंदोबस्त होता. SRPFचं एक टीम होती ते 8 लोकांची सशस्त्र बंदूकधारी टीम होती. त्यानंतर आपल्या सांगली जिल्हा पोलीस म्हणजे विटा पोलिसांचे एक कॉर्डन असे 2 कॉर्डन केले होते आणि आपण उमेदवारांना आणि त्यांच्या प्रतिनिधींना इथं पहारा देण्याची किंवा पाहण्याची संधी दिली होती. CCTV लावले होते. त्यामुळे सगळ्यांचा विश्वास यंत्रणेवर आहे आणि व्यवस्थितरित्या आम्ही मशीन ठेवलेले आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की उद्या 10 वाजता या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अत्यंत पारदर्शीपणे या ठिकाणी ही प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे मत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.